भारतात सध्या जी विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे, जे लोक संविधान जाळतात, संविधान बदलण्याची किंवा नवीन संविधान लागू करण्याची भाषा करतात, ते लोक आज सत्तेत विराजमान झाले आहेत. लोकशाहीच्या माध्यमातून छुप्या पद्धतीने हुकुमशाही नांदत आहे. म्हणून प्रत्येक नागरिकांनी संविधान वाचवण्यासाठी तत्पर असावे, जागरूक राहावे व संविधान विरोधी यास घटनात्मक पद्धतीने रीतसर विरोध करून लढा द्यावा, ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन कॉम्रेड डॉक्टर अभय टाकसाळ यांनी शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठानतर्फे आयोजित संविधान दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमात केले.
रत्न भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे।
इस देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे।
हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई, हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई, जब तक सूरज चांद रहेगा,
हम सब भाई भाई। हम सब भाई भाई। बाबा तेरा नाम रहेगा।
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा।
संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे।
संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे।
इस देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे।
अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना त्यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधू.
टाकसाळ साहब, उसके बाद में बोर्डे साहब और सभी यहाँ पर भीम सैनिक जो मौजूद थे, तो मैं बड़ा खुशनसीब समझता हूँ कि आज मैं भी यहाँ पर इस बेहतरीन दिवस के मौके पर मैं आज इन लोगों के साथ में हूँ। असल में ये दिन जो है तो आज मैं समझता हूँ कि सारे के सारे भारतवासियों के लिए बहुत बड़ा दिन है, क्योंकि जैसा भाई ने बताया कि पंद्रह अगस्त को तो एक बाउंड्रीज फिक्स हुई थी भारत की कि ये जो है तो आज़ाद हुआ भारत बोल के, लेकिन हकीकत में सही मायनों में आज़ादी जिस दिन हमारा ये संविधान जो पेश किया गया था डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर द्वारा, वो हकीकत में उस दिन पूरे भारतवासियों को जो है तो आज़ादी मिली थी। और आज तक हम उस संविधान के बेस के ऊपर आज भी हम हमारी आज़ादी की ज़िंदगी जी रहे हैं। और अगर आगे भी हमको ऐसी आज़ादी की ज़िंदगी जीना है तो संविधान को बचाने के लिए हर इंसान को जो है तो आगे आना पड़ेगा, क्योंकि संविधान में सबका समाधान है और संविधान के तहत ये भारत चलेगा। और भारत देश के वासी अगर खुश रहेंगे तो संविधान की वजह से रहेंगे, ना कि मनुस्मृति लाने वालों की जो है तो मानसिकता जो है ये तो चाहते हैं कि सारे लोगों को फिर से गुलाम बनाया जाए, लेकिन भारत का संविधान, इसको अगर किसी ने हाथ लगाया तो उसके हाथ तोड़ दिए जाएंगे। उन्होंने ये याद रखना भी पड़ेगा उनको। संविधान से देश चलेगा, संविधान का सब में जो है तो साथ रहेगा। और संविधान ने आज जो सबको इज्जत दी है, सब सारे लोगों को न्याय दिया है, सबको जीने का हक दिया है, तो ये संविधान से देश चलेगा, ऐसा मैं इस मौके पे कहता हूँ। Thank you.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारताचं संविधान तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना सुपूर्द केले होते आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं संविधान लागू झाले. या ठिकाणी उपस्थित नासिर भाई, माझे मित्र धनंजय ॲडव्होकेट धनंजय बोर्डे आणि सर्व मित्रांना मी आजच्या संविधान दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. परंतु शुभेच्छा देत असताना सावधपणाचा किंवा सावधतेचा इशारा देखील देत आहे. नुसत्याच शुभेच्छा देण्याचं आपल्याकडे एक फॅशन झालेली आहे. कुठलाही दिवस असला की एकमेकाला शुभेच्छा द्यायच्या आणि व्हॉट्सअपवर शुभेच्छांचा पूर येतो, सोशल मीडियावर शुभेच्छांचा पूर येतो, परंतु कोरड्या शुभेच्छा देऊन काही उपयोग नाही. आपण एका फार मोठ्या संकटात सापडलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान देत असताना इशारा दिलेला होता, आपल्याला सावधतेचा इशाराही दिलेला होता. ते म्हणाले होते की या संविधाना हे संविधान कितीही चांगलं असलं आणि जर ज्यांना तुम्ही निवडलेलं आहे लोकशाही मार्गानं ती माणसं जर चांगली नसतील, ती माणसं जर प्रामाणिक नसतील तर संविधानाचा उपयोग होणार नाही. आणि संविधानामध्ये काही अपुरेपणा असला आणि जर माणसं प्रामाणिक असतील तरी संविधान त्या अपुरापणा अपुरेपणा जो आहे तो पूर्ण करून अधिक यशस्वी होऊ शकतो, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. जे त्यांनी करू नका आपल्याला जो इशारा दिलेला होता तेच नेमकं या देशानं पाहायला मिळतंय, या देशाला पाहायला मिळते, महाराष्ट्राला पाहायला मिळतंय. आणि त्यामुळं ज्यांचा संविधानावर विश्वास नाही अशी लोकं सत्तेत जाऊन बसलेली आहेत, ज्यांनी जंतर मंतरला संविधान जाळलं, जे संविधान बदलाची भाषा करतात, ज्यांच्याकडं पर्यायी संविधान म्हणजे मनुस्मृती तयार आहे आणि जे म्हणतायत की नाही नाही आम्ही संविधान काही बदलणार नाही, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी संविधानाची कशा प्रकारे मोडतोड केली, घटनेतलं पंचेचाळीस व कलम जो शिक्षणाचा हक्क होता ते काढून टाकला, M P S C U P S C आता नावालाच राहिलं, डायरेक्ट यू पी एस सीच्या जागा ज्या आहेत ते त्यांनी आरक्षण डावलून भरून टाकल्या आणि खाजगीकरण करून आरक्षणाची वाट लावली. हे असे लोक आज सत्तेत आहेत. मला नरेंद्र मोदींचं एक भाषण आठवत आहे. ते म्हणाले होते की ज्या व्यक्तीला अनेक अनेक पिढ्यान पिढ्या शिक्षण मिळालं नाही ज्याला शाळेच्या बाहेर बसवलं गेलं, ज्यांच्या अनेक पिढ्यांवर अत्याचार झाले, त्यांना जर संविधान लिहिण्याची संधी जर मिळाली तर ते काय करू शकतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिलं. याच्यामध्ये बिटवीन the lines जे मी समजलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवून दाखवलं, आता आम्ही संविधानाचे विरोधक या संविधानाचं काय करतो बघा, असंच नरेंद्र मोदींना त्या भाषणातून म्हणायचं होतं.